मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांना पुन्हा पाच महिन्यासाठीची जी पुनर्नियुक्ती आहे या पुनर्नियुक्तीसाठीचा शासन निर्णय हा बारा मार्च दोन हजार पंचवीसला जाहीर करण्यात आला होता. पाच महिन्यासाठीची पुनर्नियुक्ती आणि त्याचबरोबर कार्यकाळ हा अकरा महिन्यासाठीचा करण्यात आला होता. पाहू शकता यासाठी बारा मार्च नंतर आता मे महिना जवळजवळ संपत आलेला आहे, एक ते दीड महिना जास्त झालेला आहे. अशा प्रशिक्षणार्थ्यांना अजूनसुद्धा त्यांची नियुक्ती आहे ती देण्यात आलेली नाही आहे, त्यांची नियुक्ती त्यांना मिळालेली नाही आहे. पाहू शकता फक्त तीनच दिवस बाकी आहेत. तो शासन निर्णय सूचनापत्रक निर्गमित करण्यात आलं होतं आणि या सूचनापत्रकानुसार असं सांगण्यात आलं होतं की तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत सगळ्यांना जॉईनिंग मिळणं आवश्यक आहे, सगळ्यांना जॉईनिंग द्या. या पद्धतीचं सूचनापत्रक जे गाईडलाईन्स आहेत, मार्गदर्शक सूचना या देण्यात आल्या होत्या. आता पाहू शकता आज सत्तावीस एप्रिल असून पाहू शकता तीनच दिवस बाकी आहेत. ह्या तीन दिवसामध्ये जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, कारण तीस एप्रिल शेवटची तारीख सांगण्यात आली होती आणि जर तीस एप्रिलपर्यंत जॉईनिंग मिळाली नाही, झाली नाही तर त्यानंतर पुढचं काय याबद्दलच आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही जॉईनिंग पूर्ण झाली नाही आहे, पुनर्नियुक्ती मिळालेली नाही आहे, तर ती वाढू शकते का? तर या संदर्भात पाहू शकता रिजॉईनिंगसाठीची मुदतवाढ मिळणार आहे. तर या संदर्भात लवकरच परिपत्रक, सूचनापत्रक येऊ शकतं. पाहू शकता जवळजवळ सगळ्याच जिल्ह्यांची नियुक्ती अजून बाकी आहे. एक ते दीड महिना झाला आहे. साईटवर, पोर्टलवर अपडेशन आहे, त्याचबरोबर आधार वे व्हेरिफिकेशन आहे, डॉक्युमेंट अपलोड आहे, त्यानंतर आस्थापनाचे प्रोफाईल अपडेशन आहे असं सांगितलं जात आहे. पण अजूनसुद्धा जी व्हेरी पूर्ण प्रोसेस आहे ही केली जात नाही आहे. पाहू शकता या महिन्याचे तीनच दिवस बाकी आहेत आणि तीन दिवसांमध्ये सगळ्या जिल्ह्यांची जॉईनिंग नियुक्ती भेटणं जवळजवळ अशक्य वाटतंय, कठीण आहे. यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पाहू शकता अजून जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा आधार व्हेरिफिकेशनसुद्धा पूर्ण नाही आहे. या संदर्भातली आकडेवारीसुद्धा जारी झाली आहे. पाहू शकता एक कोटी रुपयाचं विद्यावेतन जे आहे थकलेलं आहे आणि याचं कारण जर तुम्ही पाहिलं तर या पद्धतीने पाहू शकता आधार व्हेरिफिकेशन प्रक्रिया जी आहे नवीन नियमांची ही काटेकोर पद्धतीने अंमलबजावणी केली जात आहे. पण जे नियम तुम्ही पाळताय त्यामध्ये पाहू शकता तुम्ही जर यु जॉ रिजॉईनिंगसाठीची डेट देण्यात आली होती तर रिजॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होणं आवश्यक होतं, तरीसुद्धा अजून रिजॉईनिंग प्रक्रिया पूर्ण झाली नाही आहे. पाहू शकता सतराशे सतरा प्रशिक्षणार्थ्यांचं आधार व्हेरिफिकेशन अजून व्हायचं आहे, त्यानंतर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. या सगळ्या प्रोसेस या बाबी अजून झालेल्या नाही आहेत आणि त्यामुळे पाहू शकता या अगोदर आत्ता सध्या रुजू असलेले जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचं विद्यावेतन पगारसुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनसुद्धा जमा झालेला नाही आहे. सतरा कोटी रुपये जे आहेत हे विद्यावेतन जमा झालेलं आहे आणि अजूनसुद्धा एक कोटी रुपयाचे विद्यावेतन आहे हे थकलेलं आहे, जमा झालेलं नाही आहे. या पद्धतीने पाहू शकता पुढची जी महत्त्वाची अपडेट आहे की आस्थापनांना संबंधित आस्थापना सांगत आहेत की तुम्ही जर जॉईनिंगसाठी गेलात त्यांच्याकडे तर त्यांना विचारलं, चौकशी केली की जॉईनिंग कधीपर्यंत मिळेल, तर ते काय सांगतात तुम्हाला की त्यांचं जे व्हेरिफिकेशनची टॅब आहे जॉईनिंगसाठीची ती अजून उपलब्ध नाही आहे. तर पाहू शकता आस्थापनांना आता नवीन मेसेज काय आला होता की आस्थापनांचं प्रोफाईल, त्यांचे जे प्रोफाईल आहे पाहू शकता या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर एम्प्लॉयर लॉग इनमध्ये त्यांचं प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर त्यांचं ॲप्रूव्ह नाही आहे. तर ॲप्रूव्ह करण्यासाठी त्यांना सेल्फ सर्टिफिकेशन जे आहे स्वप्रमाणपत्र सही शिक्का टाकून स्वप्रमाणपत्र डाउनलोड करून अपलोड करण्यास सांगण्यात आलं होतं. आता जे अपलोड झाल्यानंतर ते ॲप्रुव्हल मिळाल्यानंतर पुढची प्रक्रिया केली जाईल आणि या ॲप्रुव्हलसाठी सुद्धा खूप वेळ लागत आहे. काही ठिकाणाचं अजून ड-, जे कागदपत्र आहेत त्यांचं सेल्फ सर्टिफिकेशन असेल, डॉक्युमेंट हे अपलोड करण्यात आलेले नाही आहेत. तर काही ठिकाणी ते अपलोड करून अजून पेंडिंग आहेत, ॲप्रुव्हलच त्यांना मिळालेलं नाही आहे. तर अशी सगळी अवस्था आहे सरकारी कामकाजाची. पाहू शकता पुढच्या तीन दिवसांमध्ये रिजॉइनिंग मिळाली नाही तर मग त्यानंतर जॉईनिंगसाठी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे आणि अशी सूचना ही कार्यालयीन स्तरावर लवकरच येण्याची शक्यता आहे. कारण पाहू शकता तीन दिवसांमध्ये सरकारी जे काम आहे तीन दिवसांमध्ये सगळ्या ठिकाणीची जॉईनिंग होणं शक्य नाही आहे. काही ठिकाणी जी जॉईनिंग आहे प्रक्रिया पूर्ण होईल पण सगळ्या ठिकाणी होणार नाही आहे आणि बाकी ठिकाणी राहिलेल्या मुदतवाढ येण्याची शक्यता आहे. आठ ते दहा दिवसांची मुदतवाढ येऊ शकते. या संदर्भात पाहू शकता जॉईनिंगसाठी प्रशिक्षणार्थ्यांना विनंती अर्ज काही ठिकाणी पाहू शकता. तर तुम्ही तुमची आस्थापना आहे त्या आस्थापनाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे विनंती अर्ज एक महिन्या अगोदरच त्यांनी दिलेले आहेत की तुम्ही आम्हाला रुजू करून घ्या. आदेश जो आलेला आहे, सूचनापत्रक जे आलेलं आहे त्यानुसार निर्गमित झालेल्या सूचनापत्रकानुसार रुजू करून घ्या. तरीसुद्धा आस्थापना काय सांगणार की टॅब उपलब्ध नाही आहे किंवा त्यांचं प्रोफाईल अपडेट नाही आहे. मात्र अशी गोष्ट सांगितली जात आहे, पाहू शकता एक ते दीड महिना जास्त झालेला आहे तरीसुद्धा त्या गोष्टी सांगितल्या जात आहेत आणि या प्रोसेस प्रक्रिया पूर्ण केली जात नाही आहे. साईट तशीच आहे, साईटवर सुद्धा काहीच चेंजेस नाही आहेत. टॅब आल्यावर जॉईनिंग मिळेल असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे अजूनसुद्धा त्यांना जॉईनिंग मिळत नाही. आता यानंतरनं पाहू शकता काही जिल्ह्यांमध्ये ऑफलाईन नियुक्ती करून घ्या अशा एकदम स्पष्ट सूचना सांगण्यात आल्या होत्या. सूचनापत्रक आपण पाहिलेलं आहे मागच्या व्हिडिओ सेशनमध्ये की त्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलं होतं की ज्यांची नियुक्ती अजून बाकी आहे लवकरात लवकर तीस एप्रिलच्या आत पूर्ण करण्यासाठी त्यांची नियुक्ती जी आहे ऑफलाईन पद्धतीने पूर्ण करून घ्या. तर यामध्ये ऑफलाईन पद्धतीने पूर्ण करून घ्या आणि त्याच्यानंतर जॉईनिंगची टॅब आल्यानंतर त्यांना ऑनलाईन पद्धतीने ॲक्टिवेट करा, म्हणजे त्यानंतर त्यांचा पगार जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने काढला जाऊ शकतो डी बी टीने. तर यामुळे पाहू शकता ऑफलाईन पद्धतीने जी जॉईनिंग प्रक्रिया सूचना दिली तुम्हाला, तुम्हाला काहीच हरकत नाही आहे, तरीसुद्धा आस्थापना ती प्रक्रिया पूर्ण करत नाही आहेत. तर तीन दिवसांमध्ये ही जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर मात्र मग मग थोडासा अजून जास्त वेळ लागू शकतो. परत सूचना येईपर्यंत पाहू शकता तीस एप्रिल सांगण्यात आली आहे, सूचना येईपर्यंत परत थांबावं लागेल, वेळ लागेल. त्याच्यानंतर मग मग गाईडलाईन येईल, मार्गदर्शक सूचना येईल की तुम्हाला रिजॉईनिंगसाठीची जी प्रक्रिया आहे मुदतवाढ देण्यात आली आहे. या पद्धतीने पाहू शकता अजून दहा ते पंधरा दिवस, एक पंधरा मेपर्यंत सुद्धा अजून जॉईनिंग प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही असं वाटत आहे. काही जिल्ह्यांसाठीची ही होण्याची शक्यता आहे तीन दिवसांमध्ये आणि यासाठी स्वतः जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना स्वतःहून यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे, तरीच ही प्रक्रिया पूर्ण होईल. जर तुमच्या जिल्ह्यासाठी आदेश आलेला आहे की तुम्हाला ऑफलाईन नियुक्ती करून घ्या, तर तुम्ही स्वतः जाऊन ती गोष्ट त्यांना सांगा आणि जर नसेल देत तर त्यांनी कारण त्यांना स्पष्टपणे लेखी कारण त्यांच्याकडून लिहून घेणं आवश्यक आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण करणं आवश्यक आहे. ज्या ठिकाणी त्यांचं अप्रुव्हल जे आहे, त्यांचं प्रोफाईल व्हेरिफिकेशन अप्रुव्हल असं सांगत आहेत, तीन दिवसामध्ये जॉईनिंग देणं आवश्यक आहे आणि नंतर जर देत नसेल तर मुदतवाढ येईल किंवा नाही हा पुढचा प्रश्न आहे. मुदतवाढ येण्याची शक्यता आहे, या संदर्भात सुद्धा अपडेट येईल, परंतु या तीन दिवसामध्ये प्रशिक्षणार्थ्यांनी स्वतः जाऊन त्या पद्धतीने त्यांना सांगणं आवश्यक आहे, त्यांची नियुक्ती करून घेणं आवश्यक आहे. या संदर्भातल्या अपडेट आता आपल्याला पुढच्या म्हणजे जे कार्यालयीन कामकाज सोमवारपासून सुरू होईल त्यानंतर अजून महत्त्वाच्या नवीन नवीन अपडेट्स प्राप्त होतील आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.